आजपर्यंत सर्वांना हळवं करून सोडणार आहे. अशा एका परिवारातले दोन दोन शहीद आधी असताना आता काही भ्याड स्वरूपाच्या धमक्या ह्या राहुल गांधींना दिल्या जात आहेत. हे दुःख आहे, हे राष्ट्राचा एक नागरिक या नात्यानं दुःख आहे. मात्र जे भाजप आहे, ह्या भाजपने स्वातंत्र्य लढ्यात कुठेही संग्रामात त्यांनी भाग घेतला नाही, एकही माणूस त्यांचा बलिदानाला गेला नाही. माफीनामे लिहून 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 ते स्वातंत्र्य संग्रामात सहभागी होते. आता कुठेतरी त्या सत्तेवर आल्यानंतर आता त्यांनी कशी पिल्लावळ ही स्वतःच्या जवळ बाळगली याचं अत्यंत दुर्दैवी आणि घाणेरडं उदाहरण हे कालच्या त्यांच्या स्पोक्सपर्सननी, त्यांच्या प्रवक्त्यांनी जो राहुल गांधींना गोळ्या मारू, छातीत गोळ्या घालू हे जे त्यांचं वक्तव्य आहे, आम्ही याचा धिक्कार आणि निषेध करतो आणि त्यांनाही सांगू इच्छितो की त्यांच्या छातीवर गोळ्या मारण्याच्या आधी तमाम काँग्रेसच्या कार्यकर्त्यांच्या छातीवर आपल्याला पहिले गोळ्या माराव्या लागतील. आपण संविधानावर गोळ्या चालवत आहात आणि संविधान आपल्याला संपवायचं आहे आणि त्या अनुषंगानं राहुल गांधींना संपवण्याची आपण भाषा करता. मात्र राहुल गांधींना केसाला हात लावणं आपल्यासारख्या भ्याड लोकांकडून हे शक्य नाही, हे देखील समजून घेत असताना भारतीय जनता पार्टी फार मोठा संस्कृतीचा आव्हान ते मात्र एक विकृत पार्टी आहे. कालपासून जे वक्तव्य केल्यानंतर अद्यापपर्यंत त्यांनी त्यांच्या प्रवक्त्याला अशा धमकीबाज आणि अशा विकृत जो प्रवक्ता आहे त्यावर पोलीस कारवाई झाली पाहिजे, ती अद्यापर्यंत झालेली नाही. एकंदरीत लोकशाही डोबवण्याचा भाजपचा जो घाट आहे हा आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. वेळीच यांनी डोळे उघडले पाहिजे, यांना सुबुद्धी येवो ही प्रार्थना आहे. आणि लव अराजकतेची परिस्थिती आपल्या देशात निर्माण करण्याच्या